गणेश उत्सव आणि ईद मिलाद सण उत्सवाच्या निमित्त आज शांतता समिती बैठकीत उपस्थित आदरणीय जिल्हाधिकारी महोदय, ॲडिशनल कमिशनर कारंजे साहेब, डेप्युटी चॅरिटी कमिशनर साहेब, माझ्या सर्व सहकारी DCP, ACP, उपस्थित सर्व शांतता समितीचे सदस्य, पत्रकार बंधू भगिनी, सर्व गणेश भक्त, सर्व मध्यवर्ती मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि ईद मिलाद जुलूस समितीच्या पदाधिकारी, सर्वांना नमस्कार. आज खूप काही मुद्दा आणि आपलं सूचना आम्ही ऐकलेल्या आहे आणि त्यापैकी जे महत्त्वाचा मुद्दा जे होतो त्याबद्दल आता कलेक्टर साहेबांनी टच केलेला आहे. तरी आपलं जे सूचना होतं तेही मी एकदा आपल्याकडून काय काय आहे तेही सांगतो आणि नंतर माझं जे काही सूचना आहेत तेही सांगतो. जे अल्टरनेट रूट्स जे आहेत, ट्रॅफिक आम्ही बंद करून दुसरी रूट जे देतो त्याबद्दल आपलं विनंती होतं त्या रूटच्या परिस्थिती पण बघून घ्यायची म्हणून. पण जे मेन रोडच्या ऐवजी आम्ही दुसरी देतो ते तेवढं ब्रॉड नसणार आहे. आता आम्ही एक 15 मीटरचं रोड बंद केलं तर बाजूचे रोड जे 9 मीटरचे असण्याची शक्यता आहे. ते काही तासासाठी आम्हाला जरा सांभाळावं लागेल. तरी आम्ही ट्रॅफिक डिप्लॉयमेंट आणखी वाढवू, जेणेकरून पुढे काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि जे पताके आणि इतर जे डेकोरेशन्सबद्दलचे जे आहे आपल्याकडूनही काळजी घेणार आहे. काही उत्साही पदाधिकाऱ्यांनी लावून घेतलं तरी ते वेळोवेळी काढून घेणे आणि जे मंडप वगैरे क्लिअर करणे ते आमच्याकडून पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे, आम्ही करून घेणार आहे. दादांनी पंजाब तालीमला आणखी बंदोबस्त वाढवण्याबद्दल आपण सूचना दिलं होतं. मागच्या वेळी DCP zone Kabade साहेब आणि मी स्वतः पण तिथंच होतो. आता यापेक्षा वाढवायची म्हणजे मला अजून कोणाला आणायचं ते विचार आहे. तरी त्या भागाला जाणाऱ्या मंडळांना विनंती आहे, ते एक अशा एक ठिकाणी म्हणून ओळख करून द्यायची नाही. तिथंच जाऊन आम्ही गर्दी करायची, तिथंच जाऊन आम्ही जास्ती उत्साहाने नाचायची, असा आम्ही ओळख करून देणे ते योग्य नाही आहे. पुढे पुढे बोलू. आणि जे
तासापासून चालू असलेल्या मिटिंगचा सगळ्यांचा सारांश एक
मूर्ती संकलन जे नवीन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे होत आहे त्याबद्दलची जे सूचना होतं, पण तिकडे
मंडळांची जयंती साजरी होते, कार्यक्रम.
संकलन तिथे झाला तरी ते पाणीतच विसर्जन होणार आहे मूर्तीच्या.
या दोन गोष्टीच्या सारांशावर बोलत असताना सगळ्यांचंच मत असं येतंय की डीजे मुक्त झाली पाहिजे, पण सगळ्यात मोठ्या अडचणीचा विषय आहे प्रशासकीय अधिकारी आणि आम्हा पुढाऱ्यांचा.
इथून ट्रान्सपोर्टेशन कॉर्पोरेशन व्यवस्थित करून देत आहेत आणि ते कथानक जे पाणीचे विसर्जन आहे तिथेच होत आहे. त्याबद्दल आपल्याला कुठल्याही प्रकारचं दुमत असण्याची आवश्यकता नाही आहे. आणि मी सर्व ईद मिलाद जुलूस समितीच्या सर्व पदाधिकारी आणि मुस्लिम बांधवांना मी आभार व्यक्त करतो.
साहेबांना माहीत आहे, तुम्हा सगळ्यांना कुणाचा डीजे बंद झाला पकडला, कोणीतरी आमच्याकडे येतंय, कोणी त्यांच्या नगरसेवककडे जात आहे आणि आम्ही परत मग तिथनं येतो आणि इथं बोलतो आणि परत तुमच्याकडे येऊन बोलतो, अरे या मंडळाला यावेळेस माफी द्या, पुढच्या वेळेस.
त्यांनी कुठल्याही प्रकारच्या पोलिसांवर तणाव येऊ नये म्हणून त्यांनी असा निर्णय त्यांनी स्वतःहून घेतलेला आहे आणि डिक्लेअर केलेला आहे. आपल्याला आभार आणि अभिनंदन. सर्व गणेश उत्सव प्रेमी आणि सर्व मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना काही सूचना आहे. आपल्याला जे परमिशन्स जे आहेत ते ऑलरेडी ऑनलाईन चालू आहे. 60% मंडळांनी ऑलरेडी अप्लिकेशन टाकलेले आहे. त्यापैकी काही मॅक्सिमम लोकांना परवानगी इश्यू झालेले आहे. उर्वरित जे आहे ते आपण वेळोवेळी टाकावे, जेणेकरून शेवटच्या क्षणात काही त्याबद्दल कन्फ्युजन नको. आपलं जे तरुण मंडळी जे आहे त्यांच्यावर जरा लक्ष ठेवणे आवश्यकता आहे. ते सोशल मीडियाचा गैरवापर असो किंवा जे देखावा तयार करतात त्या दरम्यान कुठल्याही प्रकारच्या इतर दरम्यानच्या किंवा इतर जातीच्या धार्मिक भावना दुखवायची नाही, ते काळजी घ्या. आपलं आपलं धर्माबद्दलच्या किंवा ग्रुपबद्दलचं जे काही तुमचे पॉझिटिव्ह गोष्ट आहेत तेवढं आपण कळवावे. इतरांवर बोट दाखवणे किंवा त्यांचे चूक तुम्ही देखावा करून दाखवणे ते योग्य नसते. मागच्या वेळी एक दोन ठिकाणी असं आढळून आला आणि ताबडतोब आम्ही काढायला लावला आणि त्यांच्याविरुद्ध कारवाई केलेली आहे. यावेळी कोणावर पोलिसांकडून कारवाई होण्याची आवश्यकता असू नये असा अपेक्षा आहे. जे 10 वाजता बद्दलचे जे विषय होतं त्याबद्दल आमची भूमिका सरळ आहे. कुठलाही भाविक जे गणेश मंडपात येऊन दर्शन घेऊन प्रार्थना करून जात आहेत त्यांना कुठल्याही बद्दल प्रश्न विचारणार नाही. आणि शासनाने 3 दिवस रात्री 12 वाजतापर्यंत टाइम दिलेला आहे. त्या दरम्यान त्यांच्या लाईट आणि त्यांचे जे काही भक्तिगीतचे गाणे वगैरे राहील त्या आम्ही बंद करणार नाही. प्रश्न आहे जे टवाळखोर लोक आहेत, जे बिनकाम फिरत आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवणे, जेणेकरून जे आपल्या आई बहिणी महिला लोक तिथं येत आहेत दर्शन घेण्यासाठी त्यांना त्रास होऊ द्यायची नाही. आता आपल्या घरच्या कोणी महिला येतात 11 वाजता दर्शन घ्यायला, तिथं पोरं असे ट्रिपल सीटवाले दारू पिऊन तिथं थांबलं असेल चाय टपरीला चायनीज दुकानासमोर, तर तुम्ही कम्फर्टेबल असणार नाही, त्यामुळे आम्ही बंद करतो. सो आपण कुठलाही गोरगरिबांना त्रास देणे उद्देश नाहीये. जे विनाकारण त्या ठिकाणी त्या दरम्यान फिरतात त्यांच्यावर लक्ष ठेवणे आमचं कर्तव्य आहे, जेणेकरून आपलं घरच्या लोक जे आहेत ते सेफ घरी पोहोचणार आहे. तर आम्हाला काही शौक नाही आहे रात्री 10 वाजता येऊन रोडवर उभं राहून सर्वांना बंदोबस्त करण्याचा. आम्ही पण आरामात ते आपलं आपलं जे काही उघडायचे ते उघडून ठेवा, ज्यांना जे करायचे करा म्हणून सोडलं तर ते आम्ही आमच्या ड्युटीला फेल होणार आहे. तर त्या दरम्यान अतिरिक्त लक्ष ठेवणे आमचं कर्तव्य आहे आणि त्यात Solapur शहर पोलीस नक्की काम करणार आहे. जे बिझनेस एस्टॅब्लिशमेंटच्या आर्थिक नुकसान होत आहे म्हणून जे काही त्यांच्या ग्रीव्हन्सेस असलं तर शहराच्या कायदा व सुव्यवस्थेसाठी काही दिवस, फक्त काही दिवस त्यांनी वेळेत बंद करणे आवश्यकता आहे. ते आम्ही हे करत नाही ते 6 वाजता बंद करा म्हणून, 10 मध्ये खूप झालं. आणि या काही पर्टिक्युलर ग्रुपला किंवा काही पर्टिक्युलर एस्टॅब्लिशमेंटच्या टार्गेट करायची अजिबात उद्देश नाही आहे. आपलं आपलं बिझनेस संपल्यानंतर, बिझनेस वेळेनंतर ते बंद करून घेतलं तर बरं आहे. आणि जे रिटर्निंग क्राऊड जे आहे ते मी म्हणतो विसर्जनच्या दिवशी 12 पर्यंत जे काही मिरवणूक आहे ते संपल्यानंतर सर्वांचे एक कंट्रोल सुटत आहे. ते परत जाताना एक मंडळांच्या दुसऱ्या मंडळांसोबत काही धक्काबुक्की झालं, ते मारामारी होत आहेत वगैरे. आपलं सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण जरा थांबून तुमच्या मंडळाच्या कार्यकर्ते व्यवस्थित आपलं आपलं मोहल्ला पोहोचेपर्यंत तुम्ही जरा लक्ष ठेवा. आमचा बंदोबस्त नक्की असणार आहे, पण तुम्ही तुमच्या लेवलला केलं तर गुन्हे दाखल करण्याच्या किंवा आरोपी उचलण्याच्या परिस्थिती येणार नाही. तर आपल्याला विनंती आहे आपल्याकडून व्यवस्थित तेही सहकार्य व्हावे. जे मेन मुद्दा आहे आपला डीजे बद्दल, डीजे डॉल्बी किंवा स्पीकर बद्दल, पोलीस विभागाकडून किंवा प्रशासनाकडून आम्हाला ते डीजे आहे किंवा लसीम आहे किंवा डाल तशा पताका आहे हे विषय नाही आहे. आम्हाला नॉईज पोल्युशन लेवल बद्दलचा मुद्दा आहे. आता असा गैरसमज नको ते फक्त गाणं वाजलं तर चूक आहे, इतर काही केलं तर ते चालेल म्हणून, असं नाही आहे. आम्हाला डेसिबल लेवल दिलेलं आहे, त्या डेसिबल लेवलच्या वर आहे खाली आहे हेच मुद्दा आहे. पण मॅक्सिमम जे आहे ते डीजेला जे गाणं वाजतात त्या ग्रुप्सकडून त्या कायद्याचे उल्लंघन होत आहे. आणि आम्हाला आता पूर्व विभाग मध्यवर्ती डीजे मुक्त आहे आणि नीलम नगरच्या मध्यवर्ती डीजे मुक्त आहे असं त्यांनी घोषित केलेलं आहे आणि अगोदरपासून ते डीजे मुक्तच आहे. पण आपला उर्वरित 7 मध्यवर्ती मंडळे जे आहेत त्यांच्या भूमिका अजून स्पष्ट नाही आहे.
नाही डीजे आज पण डीजे लावणार, याच्यापुढे लावणार.
आणि लष्करांनी जे सांगितलेले आहे ते आमच्या अपेक्षा अशा आहे, पण किती तुमच्या मंडळांनी यात हो गोष्ट जे आहे ना ते डायसी आहे, त्यावर आम्ही निर्णय घेऊ शकत नाही. सो आणि जे काही मंडळांच्या हे अडचण आहे, आम्ही आता ॲडव्हान्स दिलेले आहे, ते काय करायचे म्हणून ते आमच्या गॅरंटी आहे. तुम्ही जे ॲडव्हान्स दिलेले आहे तुम्हाला परत पोहोचेल. आता खूप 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 लोक येत आहेत आमच्याकडे, आम्ही फलाना माणूसांनी आमच्याकडून पैसे घेतलेले आहे, ते पैसे परत नाही देत आहेत म्हणून ते परत आपोआप दिले तर ठीक आहे, नसेल तर तुमचे पैसे त्यांनी फसवणूक केलं ना तुमचं. तुम्ही काही कामासाठी पैसे दिलेले, ते काम नाही झालं तर पैसे परतलं पाहिजे. मार्ग आहे. आता आम्ही ॲडव्हान्स दिले त्यामुळे थांबवा, त्यामुळे आम्हाला यावेळी करू द्या, हे मुद्दा एवढा इफेक्टिव्ह नाही आहे. आता Solapur शहराच्या आता मागच्या वर्षी जानेवारी शेवटपासून मी इथं आहे. ते आलं आलं जे पहिल्या मिरवणुकी होतो त्या I think Chhatrapati Shivaji महाराजांची मिरवणूक होतो, त्याच्या अनुभवानंतर आंबेडकर जयंतीच्या अगोदर आम्ही दोन बेसचे दोन बेस दोन टॉप फिक्स करू म्हणून निर्णय घेतलं होतं. सर्व मिरवणूक जयंतीच्या पदाधिकाऱ्यांनी ते पालन केलं होतं. आणि शेवटी आम्ही गणपती दुर्गा संपल्यानंतरच डिक्लेअर केलं होतं ते पुढच्या वर्षीपासून एक बेस एक टॉपच करू म्हणून सर्वांना स्टेक होल्डर्सला सोबत घेऊन तसा निर्णय घेतला. आणि यावर्षी आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्व सण उत्सव जे साजरा झाला त्यात एक बेस एक टॉप वापरलं गेलं. आता त्यात नॉईज पोल्युशन ब्रिज झालं का नाही ते एक प्रश्न आहे, पण सर्वांनी जे क्वांटिफायबल आम्ही दिलं होतं एक बेस एक टॉप वापरा म्हणून ते पालन केलं होतं. आता हे मुद्दा आहे, आता स्पीकर ठेवायची का नाही ते प्रश्न आहे. आता माझ्या फॉर एक्झाम्पल मी लसीन खेळतो, माझं मंडळ लसीन खेळणार आहे, ते आवाजसाठी मला स्पीकर लावायची आणि ते स्पीकर मी अशा मोठे मोठे स्पीकर लावलं तर ते आवाज तेवढाच आहे. आपलं काही मित्रांनी जे सांगितलं आम्हाला डीजे लावायची, ते तुम्ही डीजे लावून ते सायरनचा आवाज किंवा काय ॲम्ब्युलन्सचे आवाज
तासापासून चालू असलेल्या मिटिंगचा सगळ्यांचा सारांश, एक डीजे मिरवणूक बंद झालं पाहिजे आणि जी काही पैलवान जयंती साजरी होते त्याची तारीख बदलणे, या दोन गोष्टीच्या सारांशावर बोलत असताना सगळ्यांचंच मत असं येते की डीजे मुक्त झाली पाहिजे, पण सगळ्यात मोठ्या अडचणीचा विषय आहे प्रशासनीय अधिकारी आणि आम्हा पुढाऱ्यांचा. साहेबांना माहित आहे, तुम्हा सगळ्यांना कुणाचा डीजे बंद झाला, पकडला, कोणीतरी आमच्याकडे येतंय, कोणी त्याच्या नगरसेवककडे जात आहे आणि आम्ही परत मग तिथनं येतो आणि इथं बोलतो आणि परत तुमच्याकडे येऊन सांगतो, साहेब या मंडळाला यावेळेस माफी द्या, पुढच्या वेळेस हे करणार नाही. पण खऱ्या अर्थानं आज सर्व सोलापूरकरांच्या मनातला विषय बघितला तर डीजे बंद झाला पाहिजे ह्या मताचा मी पण आहे. आता आमच्या बंधूंनी बोलताना सांगितलं की आम्हाला कर्कश आवाजातला डीजे, क्लीन आवाजातला. माझी कलेक्टर साहेबांना यांना विनंती आहे, साहेब आपण ठरवलं तर एक बेस एक टॉपला सुद्धा परवानगी देऊ नका. एक बेस एक टॉप पण नको. ज्याला कुणाला लावायचं आहे, जर त्याचं पारंपरिक वाद्य असेल, ते करणे असतील किंवा डीजे लाव म्हणजे साऊंड लावला तर त्यांच्यासमोर ते पारंपरिक वाद्य पाहिजे. ते वाद्याचा आवाज येण्याकरता जेवढा डीजे लावतो म्हणजे हे साऊंड लावता येईल तेवढा साऊंड लावा. अजून माझी विनंती आहे, डीजे नाही, काही टिपऱ्याची मंडळ आहे, काही डान्स बसवलेले मंडळ आहे, हे त्यांचा प्रॉब्लेम वेगळा आहे. जे मंडळ मुली आणि मुलं एकत्रित येऊन डान्स करतात साहेब, त्या मंडळांना परवानगी द्या, कारण ते प्रॅक्टिस करतात, ते प्रॅक्टिस करतात आणि ते आपला परफॉर्मन्स साजरा करतात. तर त्यांना कमी आवाजामध्ये पण त्यांच्यासमोर काय पाहिजे, त्यांचा सगळ्याचा मिळून सांगिकी डान्स पाहिजे. असा धांगडधिंगावाला डान्स नाही, तर मंडळांनी केलेला जे लहान मुलं असतील, मुली असतील, त्यांचा जर काय तुम्ही डान्स बसवला असेल तर तो साजरा करण्याकरता त्यांना परवानगी दिली पाहिजे, कारण मुलं मुली त्यातनंच तयार होतात, त्या गोष्टी त्यांना दिल्या पाहिजे. प्रामुख्यानं सर आमच्या अडचणी तुम्ही समजून घ्या. इथं असलेले सगळे राजकीय पुढारी आहेत, येणारे स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन आहेत, सगळ्यांना आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास प्रचंड भेडसावतो. आम्ही कुणाला नाही म्हणू शकत नाही. डीजे लावायला लाख रुपये, 1.25 लाख, 1.5-1.5, 2-2 लाख रुपये लागतात. 4-5 उमेदवार ठरलेले असते आमच्याकडे, ते 10,000 माझ्याकडनं, माझ्या विरोधकाकडनं 20,000, ह्याच्याकडनं 15,000, आमच्याच 5 लोकांकडनं घेतले. मतं तर आपल्याला पडणार नाही, पण या सगळ्याला पोचायचं काम करतो आपण. ही वस्तुस्थिती आहे, सगळ्याला माहीतच आहे. पोलिसांनी ठरवलं तर डीजे एका मिनिटात बंद होईल. तुम्ही सांगितलं काका, मी ठरवलं तर डीजे आतच येणार नाही. इथं राहून हा महत्वाचा विषय, इथं कुणा कुणाकडे डीजे आहे त्यांना साहेब कायमस्वरूपी कुठं पाठवायची तयारी पण तुम्ही करू शकता. जरा थोडंसं तुम्ही डोळ्यांनी बघितलं, तू इथं डीजेचा धंदा सोडून दुसरा कुठलाही धंदा कर, पण डीजेचा धंदा करणाऱ्यांकडे तुम्ही आता आवर्जून ती लिस्ट तयार करा. काय व्हायला लागलंय, ती लिस्ट एवढी मोठी आहे आणि त्या लिस्टला कोण लक्ष देत नाही. नवीन पोरं काय नाही, डीजेला एवढे मोठे पैसे मिळतात म्हणून ना कुठलं बी कर्ज काढायला डीजेचं साऊंड विकत घ्या. बिझनेस झालाय. सोलापुरात कमीत कमी 200 डीजे वाले साहेब, 200. त्यांचा एकाचा सेटअप 15 लाख, 30 लाख, 40-40 लाखाचा सेटअप आहे. त्या मुलांना आता तुम्ही सांगा, तुम्ही एकतर हा बिझनेस वेगळ्या पद्धतीने करा किंवा नवीन मुलं या धंद्यात येणार नाही ह्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आमच्या काकांनी सांगितलं मगा बोलताना की सोलापूरची ओळख खरंच खराब व्हायला लागली आहे. पुन्हा मुंबईसारख्या शहरात फिरत असताना, बोलत असताना प्रचंड अडचणीला सामोरं जावं लागतंय. नाही त्यांनी कदाचित आमच्या हातनं पण कधी तर डीजे लागला असेल, मी सगळ्यांसमोर जाहीर माफी मागतो की माझ्या हातने अशा काही चुका घडल्या असतील. पण आता आम्ही राजकारण विरहित या सोलापूरचा विचार कुठेतरी केला पाहिजे. आणि काय अधिकाऱ्यांनी साहेब, सोलापुरात काय चालू आहे काय बंद आहे ह्याच्यापेक्षा डीजे बंद झाला पाहिजे ह्यासाठी एक तर तुम्ही ठामपणे घ्या, आम्ही तुमच्या सगळे. आणि एक पुढाऱ्यांनी इथं बसलेल्या सगळ्यांनी सांगा, आपण कुणाचाही डीजे सोडवायला कुठल्याही पोलीस स्टेशनला जायचं नाही आणि आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी केलं पाहिजे. खास करून मी सिनियर सिटीजन, तुम्ही काल जे मोर्चा काढला, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, माझं तर म्हणणं आहे सगळ्या राजकीय पक्षाचे जे कोणी अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या बी घरापर्यंत जावा, त्यांना मी एकदा सांगा, ऑफिसमध्ये बसून तिन्ही आमदारांना सांगा की या लोकांना तुम्ही ताकद देऊ नका. प्रॉब्लेम काय झालाय, आमचा प्रॉब्लेम सांगतो, मतं मिळतात म्हणून आम्ही हे सगळं करतो. आम्हाला जेव्हा लक्षात येईल की आम्ही दिल्यामुळे आमची मतं कमी होणार आहेत, त्याशिवाय हे पुढारी आम्ही सगळे शांत होणार. ही वस्तुस्थिती आहे. आम्हाला मतं मिळतात, पण जेव्हा आम्ही डीजे लावलो तर आमची मतं जातील ही जाणीव जर सगळ्या पुढाऱ्यांना झाली तर मला सांगा कोण डिलिंग करेल? ही सगळं चाललंय राजकारणासाठी, राजकारणासाठी चाललंय ना. तर तुम्ही सगळ्यांनी ठरवा, जे डीजे लावेल, जे डीजेला सपोर्ट करेल, जे पुढारी डीजे समोर नाचेल त्याचे मतदानच करायचं नाही. कसं काय होईल बरं सांगा बरं? त्यांची गरज पण लागणार नाही. सोलापूरकरांनी ठरवावं लागेल त्यासाठी. सुज्ञ नागरिक आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, तुम्ही आता ही मोहीम चालू करा. सगळे वेगवेगळे प्रेसचे लोक आहेत, तिथे शूटिंग चालू आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की आता ही मोहीम सुरू झाली आहे. आणि साहेब Solapur हे शहर असं आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आता 2 वर्ष झालं सगळे इथे आहे. श्री गणेशा गणपतीचं व्हावं लागतंय, गणपतीत झाला श्री गणेशा, नाहीतर काय होतंय, तुम्ही अमुक समाजाला दिलं, अमुक महापुरुषाच्या वेळेस झोपला होता का, आपल्याला तुम्हाला माहिती आहे सगळं ऐकावं लागतंय. आता गणपतीत बंद झालं तर मग इथून पुढे वर्षभर सगळे सण आहेत, सगळे सण आहेत महापुरुषांच्या जयंत्यापासून. आणि माझं काय म्हणणं आहे, कालच्या तारखेपर्यंत काय घडलं, कालच्या दहीहंडीपर्यंत कोण लावलं, कोण नाही लावलं, कोण काय केलं, सगळं विसरून जा. पण आता गणपतीच्या पहिल्या दिवसापासून हे सोलापुरात पद्धत बंद होईल. हा मोहीम आयुक्त साहेब या सिनियर लोकांसाठी आणि तुम्ही आणि कलेक्टर साहेब इथं आहात म्हणून मी बोलतोय, तुम्ही करा. अजून एकदा डीजेच्या संदर्भात फक्त राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांची, सर्व इच्छुक उमेदवारांची मिटिंग बोलावण्याची असते.
आणि साहेब, तुम्ही त्याचा पुढाकार घ्या. तुम्हाला माहिती आहे तुमच्यापाशी ओरडत कोण कोण येत आहे, ती लिस्ट आहे, ती मंडळ आहे, त्या सगळ्यांना बोलवण्याची जबाबदारी तुम्ही घ्या. A1 police station wise ह्याच्या बैठका घ्या आणि ही जी आता मोहीम चालू झालेली आहे याच्यासाठी तुम्ही तिन्ही महापालिका आयुक्त असतील या सगळ्यांनी पुढाकार घेऊन खऱ्या अर्थानं डीजे मुक्त Solapur करूया आणि पारंपरिक वाद्य खरोखर जी मंडळ करतील ना त्यांना मदत करण्याकरता काहीतरी एक चांगली योजना आणा. तुम्ही इतकं सगळं बंद करण्यासाठी केलंय. त्यांनी आता सांगितलं की आम्ही लिजिंग वाटतो, आम्ही काही मंडळांना मदत करतो. तुम्ही पण ठरवा की जे पारंपरिक वाद्य करतील, जे ढोल लावतील, लेझिम लावतील, झांज लावतील, अशांना प्रोत्साहन देण्याकरता चांगला सन्मान होईल, त्यांना समाजात मान मिळेल, अशा पद्धतीचं वातावरण आपण जर करू शकलो साहेब तर नक्की डीजे बंद झाल्याशिवाय राहणार नाही. गणपतीमध्ये आपण श्री गणेशा करावा, कुणाच्याही भावना दुखवणे हा उद्देश नाही आहे, पण जे सगळ्यांच्या भावना आहेत ते सांगण्याचा प्रयत्न केला. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.